अजूनही हलवत आहे, असा आरोप ambadas danve यांनी केलाय. जेलमधून फोनद्वारे कराडचे सर्व धंदे सुरळीत सुरू आहेत, असं ते म्हणाले. एवढंच नाही तर आपल्यासमोर बसलेल्या एका व्यक्तीला कराडचा phone आला होता, असाही दावा त्यांनी केलाय. या संदर्भात 3 महिन्यांपूर्वी माहिती देऊन देखील काही कारवाई झाली नाही, असंही ते म्हणाले.
आजही valmik karad जेलमधून वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. एकदा तर माझ्यासमोर एक माणूस बसलेला होता, त्याला phone आला वाल्मिक कराडचा. मला आश्चर्य वाटलं. आता मी नाव नाही सांगू शकत त्या व्यक्तीचं, पण तो त्याच्या माझ्यासमोर phone आलेला मी पाहिलेला आहे. अशा व्यक्ती ज्यावेळेस असे गुन्हे करतो त्यावेळेस मोठा support असतो आणि हा धनंजय मुंडेंचा आहे, काही लपून राहिलेला नाही. त्यामुळे मला असं कदापि वाटत नाही की अजितदादा जरी बोलले असतील तरी अशा पद्धतीनं धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं जाईल.
पुढची बातमी पाहूयात. बिहारमधील मतदार यादीच्या विशेष फेर तपासणी मोहिमेनंतर निवडणूक आयोगाने 65 लाखांहून अधिक मतदारांची नावं वगळण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. यामध्ये मृत, हस्तांतरित आणि 2 ठिकाणी नोंदणीकृत मतदारांचा समावेश आहे. आयोगानं राजकीय पक्षांना आणि मतदारांना आक्षेप नोंदवण्यास सांगितलंय. अंतिम मतदार यादी 30 सप्टेंबर रोजी प्रकाशित होईल. सध्या बिहारमध्ये 7.90 कोटी मतदार आहेत आणि 65 लाखांहून अधिक मतदारांची नावं ही वगळण्यात येणार आहेत. याचाच अर्थ जवळपास 9% मतदारांची नावं वगळण्यात येणार आहेत. 22 लाख मतदारांचा मृत्यू झाला आहे, तर 35 लाखांहून अधिक मतदार हे कामामुळे स्थलांतरित झालेत किंवा त्यांचा ठाव ठिकाणा माहीत नाहीये. तसंच 2 ठिकाणांहून नोंदणीकृत 7 लाख मतदार हे आढळलेले आहेत. यासोबतच सुमारे 1.2 लाख मतदार असे आहेत ज्यांनी निर्धारित वेळेत मतमोजणी फॉर्म भरलेला नाही किंवा सादर केलेला नाही. गेल्या 3 दिवसांपासून मुंबईत तसंच इतर भागात पावसाचा जोर कायम आहे.